या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. वंदे मातरम या राष्ट्रगीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आई प्रतिष्ठान आणि दयानंद शिक्षण संस्थेतर्फे शुक्रवारी दोन हजार विद्यार्थिनींनी सामूहिक वंदे मातरम गायन केलं. यावेळी दोन हजार विद्यार्थिनींनी दीड एकर जागेत भारताचा मानवी नकाशा साकारला. राष्ट्रभक्तीचे स्फुल्लिंग चेतवणाऱ्या या कार्यक्रमास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थित राहून वंदे मातरमचं गायन करत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. दयानंद महाविद्यालयाच्या दीड एकर मैदानावर आई प्रतिष्ठानतर्फे भारताचा दीडशे बाय शंभर फुटांचा मानवी नकाशा साकारण्यात आला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते व्याहृती होम करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तळवलकर, छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालयाचे अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस वरेरकर, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य ॲडव्होकेट सुनंदा भगत, सामाजिक कार्यकर्त्या मनीषा चारी बालेकर, सृष्टी डांगरे, दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक प्राध्यापक doctor V P Ubale, D B F Dayanand कला व शास्त्र विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य B H Damji, D A V Velankar वाणिज्य महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य S V Shinde, D G B Dayanand महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य S S J Gaikwad, D B D P B Dayanand college of एज्युकेशनचे प्रभारी प्राचार्य एस बी क्षीरसागर, दयानंद काशीनाथ असावा प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक एस एस हंपे आदी उपस्थित होते. कलाकार विपुल मिरजकर यांनी दोरीच्या साह्यानं भारताचा मानवी नकाशा साकारला. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, वंदे मातरम हे गीत भारतातील प्रत्येक नागरिकाला प्रेरणा देणारं गीत आहे. देशप्रेमाची धगधगती ऊर्जा एकशे पन्नास वर्षानंतर या गीतातून आजही मिळते. अठराशे पंच्याहत्तर साली बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेलं वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्य युद्धाचं राष्ट्रगान बनलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमातून वंदे मातरम या गीताच्या वैभवशाली वारशाची आठवण देशाला करून दिली. दोन हजार सत्तेचाळीस दोन हजार सत्तेचाळीस साली भारतीयांच्या स्वप्नातील विकसित भारताच्या जडणघडणीत वंदे मातरम हे गीत महत्वाचं ठरणार आहे, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले. या उपक्रमात दयानंद कला व शास्त्र महाविद्यालय, डीएव्ही वेलणकर वाणिज्य महाविद्यालय, डीजीबी दयानंद विधी महाविद्यालय, D P B Dayanand college of education, Dayanand Kashinath Asaba Prashala, Bhumpulli कन्या प्रशाला, मार्कंडे हायस्कूल, सिद्धेश्वर कनिष्ठ महाविद्यालयातील दोन हजार विद्यार्थिनी उत्साहात सहभागी झालेल्या होत्या. आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे यांनी प्रास्ताविक केलं. प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी मेहत्रे यांनी सूत्रसंचालन तर प्राचार्य डॉक्टर एस व्ही शिंदे यांनी आभार प्रदर्शन केलं. याप्रसंगी योगेश डांगरे, राहुल डांगरे, विठ्ठल बडगंची, पंचाक्षरी स्वामी, शुभम चिट्ट्याल, अविनाश शंकू, सचिन लवटे, नागनाथ कोळेकर, संजय कोळेकर, समर्थ चिलवेरी, लक्ष्मीकांत येलदी, अंबादास पोगुल, उमेश चिट्टाल, व्यंकटेश बंडा आदी उपस्थित होते. भारत मातांनी वेधलं लक्ष. विविध शाळा महाविद्यालयातील पाच विद्यार्थिनींनी भारत मातेचा वेश परिधान करून हाती मोठा तिरंगा घेऊन या उपक्रमात हजेरी लावली. भारताच्या मानवी नकाशाच्या मधोमध मोठ्या आकाराच्या कापडी राष्ट्रध्वजासोबत उभं राहून या विद्यार्थिनींनी भारत मातेला वंदन केलं. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.